नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महाराष्ट्राचे माजी ग्रामविकास, पाणीपुरवठा, स्वच्छता मंत्री डॉ.आण्णासाहेब डांगे यांना गोवा येथे गोवा राज्याचे पर्यावरण मंत्री नामदार एलेक्स सिक्वेरा यांच्या शुभ हस्ते अतिशय प्रतिष्ठित व मानाचा महाराष्ट्राचे शिल्पकार शिक्षण महर्षी हा सर्वोच्च पुरस्कार बहाल करून सन्मानपूर्वक गौरवण्यात आले. यावेळी इस्लामपूरचे नगरसेवक, युवा नेते विश्वनाथ डांगे उपस्थित होते. डॉ.आण्णासाहेब डांगे यांना आज अखेर उत्कृष्ट संसदपटू, शिक्षणरत्न, जीवन गौरव, पुणे येथील टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची डॉक्टरेट, शिक्षण भूषण, Indian Economic Development and Research असोसिएशनचा Indian leadership award, Jansthan यासह अनेक महत्त्वपूर्ण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. सहकार क्षेत्रात आदर्शवत अशी दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी कार्यक्षमपणे कार्यरत असून संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात एक आधुनिक क्रांतीच करून दाखवली आहे. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून engineering college, medical college, pharmacy college, IT, senior junior college, प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, English medium school, CBSE school, सैनिक स्कूलच्या माध्यमातून आजही हजारो कुटुंबियांचे वर्तमान व भविष्य साकारले जात आहे. शिक्षण क्षेत्रात जे जे आधुनिक नवतंत्रज्ञान उपलब्ध होईल ते सर्व शैक्षणिक संकुलात वापरण्यात येत असते. चौंडी, तालुका जामखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव चौंडी हे पर्यटन स्थळ निर्माण केले असून त्यांना चौंडी विकासाचे शिल्पकार म्हणून गौरवण्यात आले आहे. आदरणीय डांगे हे राज्यव्यापी महाराष्ट्र धनगर समाज महासंघ या संघटनेचे संस्थापक मार्गदर्शन असून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात या संघटनेची भक्कमपणे उभारणी करून रचनात्मक बांधणी केलेली आहे. आज या महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे हे समर्थपणे उत्तम कार्यभार पाहत आहेत. डॉ.आण्णासाहेब डांगे यांनी संघजीवन गाथा, कळलं का समजलं का, नवरत्ने गीत अहिल्यायन बिल्वदल, कुलस्वामिनी मायकादेवी, सुभद्रा, माझे मत यासह अन्य पुस्तकांचे लेखन, होळकरशाहीच्या राज्यकर्त्यांच्या चित्रांचा अल्बम, अहिल्यादेवींचा पोवाडा व गीत अहिल्यायन संगीतबद्ध करून कॅसेट व सीडीची निर्मिती केली आहे. Laxman Patil, 7 Star News, Islampur.